शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहेत. ह्या आपण भुईमुगाच्या शेंगा पाहत आहोत. ह्या भुईमुगाच्या शेंगा कशा आहेत हे तुम्ही कमेंट करून सांगा. ह्या शेंगा पाहून तुम्हाला नक्कीच वाटेल की जास्तीत जास्त रासायनिक खताचा वापर केला असावा, त्यामुळे शेंगा खूप आहेत आणि मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. तर आपण तसं केले नसून त्याचे काय नियोजन केलेले आहे ते सांगतो. शेंगदाण्याच्या बिया लावण्यापूर्वी किंवा रानाची मशागत करण्यापूर्वी शेणखताचा जास्तीत जास्त वापर केला आहे. आपल्या शेताला मुबलक प्रमाणात पाणी असेल तर जास्तीत जास्त शेणखताचा वापर करावा, म्हणजे शेंगा अतिशय चांगल्या प्रकारे येतात. आपल्याला हा प्रयोग जर करायचा असेल तर आपण एका बाजूला शेणखत घालून वेगळ्या शेंगा करा आणि दुसरीकडे रासायनिक खताचा वापर करून शेंगा करा, म्हणजे दोन्हीमधील आपल्याला रिझल्ट दिसून येईल. नक्कीच शेणखताचा जास्तीत जास्त प्रमाणात रिझल्ट आहे, त्याच्यामुळे आपण हा प्रयोग केला तरी काही हरकत नाही. माहिती आवडल्यास like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.